निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते साकूर येथे महालक्ष्मी हॉटेल व रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभ आज संपन्न झाला. साकूर येथील प्रसिद्ध व्यापारी विकास किसन पवार यांनी साकूर चौफुली येथे एक सुंदर वातानुकूलित रेस्टॉरंटची सुविधा उपलब्ध केली आहे. त्यांनी साकूर चौफुली येथे अतिशय सुंदर असं हॉटेल उभं केलंय. याच हॉटेलच्या उद्घाटनाचं औचित्य साधत शालिनीताई विखे पाटील यांनी आज साकूर येथे त्या आलेल्या होत्या. त्यांनी पवार कुटुंबियांना अतिशय मार्मिक व्यवसाय वृद्धीसाठी कानमंत्र दिला. तसेच यावेळी शालिनीताई विखे पाटील यांनी हॉटेलचे मालक विकास किसन पवार यांचा सपत्नीक सत्कार केला.
त्यामुळे मला खरं त्या कार्यक्रमाला इथे येण्यास थोडा उशीर झाला, परंतु आपण सर्व लोक इथं थांबून राहिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आता विकासच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की अत्यंत कष्टातून दिवस काढून त्यांनी छोट्या टपरीचं मोठ्या हॉटेलमध्ये उद्घाटन केलेलं आहे. खरं तर कष्ट करत असताना जे पायरी पहिल्या पायरीवर आपण पाय ठेवत असतो आणि आईवडिलांचे आशीर्वाद आपल्याला असतात, ही संस्काराची शिदोरी घेऊन त्या पवार परिवाराने आज या महालक्ष्मीच्या नावाने जे काही हॉटेल इथं सुरू केलेलं आहे, शेवटी देवीचं नाव तिथं आहे. आणि आपण म्हणतो की जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टीची आपल्याला गरज असते. अन्न देताना अन्नदाता सुखी भव असं आपण जे म्हणत असतो, निश्चितच प्रत्येकाला पोटभर असं अन्न आपण इथं अन्नदान करत आहात. सर्वात श्रेष्ठ आपलं नेत्रदान, अन्नदान, रक्तदान या गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात. त्याच पद्धतीने आपल्या या महालक्ष्मी हॉटेलमध्ये लक्ष्मीच्या रूपाने येणारा भक्त आताच उपस्थित झालेले आमच्या सहकारी सोनालीताई नाईकवाडी, तर त्यांची माझ्या मंदिरात भेट झाली. म्हटलं ताई मी इकडे हॉटेलला उद्घाटन आहे तिथं जाणार आहे, आपण याल का? तर त्याही बिचारे आपले धावपळ करत इथं आलेले आहेत आणि आपल्या त्या हॉटेलच्या उत्सवामध्ये त्या सहभागी झालेल्या आहेत.
अन्नदाता सुखी भव आपण असं म्हणत असतो, त्या पद्धतीने महालक्ष्मीचं नाव देऊन आपण या हॉटेलमध्ये निश्चितच आले गेल्यांना जे काही आपण अन्नदान करणार आहोत. आणि अन्नदान करत असताना मी नेहमी सांगत असते की कोणताही व्यवसाय करत असताना आपण रोखठोक भूमिका आपली असली पाहिजे, कारण शेवटी आपला मित्र असलं काही असलं तर उधारी बऱ्याच ठिकाणी थकत असते, परंतु ही उधारी न ठेवता आपण सर्वांनी एकमेकाला मदत केली पाहिजे. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर खडीसाखर ठेवून आपला हा व्यवसाय आपण चालवला पाहिजे. शेवटी उधारी जर उधारी थकत गेली आणि परत पैसे मागायची वेळ आली तर निश्चितच तिथं वाईटपणा येत असतो. म्हणून सुरुवातीपासूनच आपण थोडी स्ट्रिक्ट भूमिका ठेवली तर आपला हा व्यवसाय चांगला चालेल. हा व्यवसाय सुरू करत असताना निश्चितच आपलं लायसन तर आहेच, परंतु स्वच्छता नीटनेटकेपणा जर आपल्याकडे हॉटेलमध्ये असेल तर कोणताही ग्राहक निश्चितच आनंदाने आपल्या हॉटेलमध्ये पावभाजी असेल, मिसळ असेल, जे काही आपण इथं स्नॅक्स ठेवणार आहोत ते निश्चितच चांगल्या पद्धतीने सेवन करून आपल्या हॉटेलमधून बाहेर पडणार आहे. म्हणून त्यांच्या आईवडिलांनी जे काही सहकार्य त्यांना केलेलं आहे आणि आईवडिलांच्या डोळ्यासमोर आपला मुलगा जर एखादा कर्तृत्वात हो कर्तृत्ववान होत असेल तर निश्चितच आईवडिलांना याच्या याच्यापेक्षा दुसरा आनंद कोणताही नसतो. म्हणून विकासच्या परिवाराने जे कष्ट केलेले आहे ते कष्टाचं फळ निश्चितच आज त्यांना मिळालेलं आहे. इथं पुढच्याही काळामध्ये नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्या ह्या तरुण मुलांनी निश्चितच काम केलं पाहिजे. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला सुद्धा महारोजगारी मेळावा आपल्या या नगर जिल्ह्यामध्ये भरणार आहे. जे दहावी बारावी नापास जरी झालेले असले आणि मोठे ग्रॅज्युएट जरी झाले असले या सर्वांना नोकरीची चांगली संधी तिथं आपल्याला अठ्ठावीस एकोणतीस तारखेला नगरला जो मेळावा भरणार भरणार आहे तर आपल्या ग्रामीण भागातले मुलं ज्यांना ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांनी त्यांनी निश्चितच त्या मेळाव्यासाठी आपण भेट दिली पाहिजे आणि जास्तीत जास्त फायदा आपल्या या विद्यार्थ्यांना होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच खेमनर साहेबांनी सांगितलं की आश्रमशाळा असतील, बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या करत असताना निश्चितच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना चौदा तालुक्यामध्ये जात असताना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी वाटल्या त्या त्या ठिकाणी निश्चितच पूर्ता पूर्तता करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. जमिनीचाही आपलं जर शाळेत आश्रमाचा प्रश्न असेल तर निश्चितच आपण परत एकदा, कारण शेवटी एकदा एक गोष्ट सांगून जमत नाही, कारण कामाचा व्याप जास्त असतो आणि या कामाच्या व्यापामध्ये कधी कधी माणसाकडे त्या गोष्टी राहून जातात. परंतु आज नामदार साहेब तीन वाजता आपल्या संगमनेर तालुक्यामध्येच तिथं असल्यामुळे बरेचशा पुलाचं उद्घाटन, भूमिपूजन असेल, वयो वयोश्री योजना जी आहे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी जी काही योजना आपल्या या महाराष्ट्र आपल्या भारतासाठी जी केलेली आहे त्याच्यामध्ये शंभर कोटी मंजूर केलेले होते आणि शंभर कोटीमधून जवळजवळ चाळीस एक कोटी खासदार सुजय विखे पाटील यांनी आपल्या ह्या नगर जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. ज्या व्यक्तींचं वय साठ वर्षाच्या पुढे झालेलं आहे, ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना कानानं ऐकत ऐकता येत नाही, अशा सर्व मशिनरीज त्यांना ते वाटप आपण तिथं करणार आहोत. आणि हे वाटप करत असताना निश्चितच, कारण सर्वसामान्य कुटुंब जर एखादी खुर्ची घ्यायची म्हटलं तर दहा ते पंधरा हजार रुपये आपण खर्च करू शकत नाही. कुबड्या जरी घ्यायच्या म्हटलं तर पाच ते सात हजार रुपये लागतात. परंतु चांगल्या क्वालिटीच्या हे वयोश्री योजना निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. आणि ह्या शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितच हा विखे पाटील परिवार काम करत असतो. आज विखे पाटील परिवार हा राजकारणी नसून हे समाजकारणी आहे आणि समाजकारणापेक्षा वारकरी संप्रदायाचे विचार घेऊन आम्ही जे काम करत आहोत हे निश्चितच संतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आणि सर्वसामान्य कुटुंब जे काही काम करत असतात हे कामाचे निश्चितच श्रेय घेत असताना आपले हे प्रश्न सोडवले जातात आणि सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळत असतात. आणि हे आशीर्वाद मिळवण्यासाठी निश्चितच सर्व संपूर्ण तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. इथून पुढच्याही काळामध्ये सत्ता असो व नसो, परंतु जी काम करण्याची पद्धत आहे, आज विखे पाटील परिवाराची चौथी पिढी काम करत आहे आणि ही पिढी काम करत असताना खासदार साहेबांनी पद्मश्रींनी जी काही सर्वसामान्य मा-, माणसाची जी नाळ जोडलेली आहे ही नाळ कायमस्वरूपी इथून पुढच्याही काळामध्ये राहील एवढंच मी आपल्याला सांगते. व पवार कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देते की आपल्या इथं आलेली ही माणसं जे काही आपल्याकडे, अ, नाश्ता करायला येणार असतील, जेवणाला येणार असतील, तर निश्चितच प्रत्येक जण आपलं हे अन्न सेवन करून आत्मा तृप्त करून अन्नदाता सुखी भव असं म्हणून आपल्याला निश्चितच ते आशीर्वाद मिळणार आहे. आणि याच्या पुढे ही जागा सुद्धा आपल्याला कमी पडणार आहे. अशा पद्धतीने आपण पुढच्या दृष्टीने नियोजन करा, कारण शेवटी महालक्ष्मीचं नाव दिलेलं आहे आणि लक्ष्मी आपल्या हॉटेलमध्ये कायमच येत राहील. हे एव-, एवढं मी आपल्याला सांगून माझे दोन शब्द संपते संपवते. आपल्याला परत एकदा.
या उद्घाटन प्रसंगी शालिनीताई विखे पाटील यांच्यासोबत भाजपाच्या माजी महिला जिल्हाध्यक्षा सोनालीताई नाईकवाडी या देखील उपस्थित होत्या. त्याचबरोबर व्यासपीठावर पठार भागातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, बुवाजी पाटील खेमनर, सुभाष शेठ पेंडभाजे, प्रियांका जाधव, उज्ज्वलाताई गुळवे, इसाक पटेल, सुभाष भुजबळ, मनसूर पटेल, गुलाबराजे भोसले, योगेश पाटील खेमनर, मच्छिंद्र पाटील खेमनर, भीमराज जाधव आदी मान्यवर व ग्रामस्थ तसेच विकास पवार यांचा मोठा मित्र परिवार उपस्थित होता. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.